नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत राजू भोईर यांच्याकडे. तर राजू भोईर आपल्याला सांगतायत भारतामध्ये कोरोना कसा आला. तर राजू, इकडे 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 बघा तुम्ही. राजू, तुम्ही हसताय खूप आणि भारतामध्ये कोरोना कसा का आला राजू?
हा, काय? तो कसा आला, चायनाने हे केला.
जोरात बोला, जोरात बोला जरा.
हा, चायनावाल्याने काय ते औषध तयार केलं रे.
काय केलं औषध?
त्याच्यामुळं ते बाटली तयार केली ना. ती ती भारतामध्ये टाकायला केलती रे.
कसली बाटली? कसली बाटली? कुणी? चायनावाल्यांनी?
हा, मग ते त्यांच्यामध्ये भांडणं झाले, ती फुटली. त्या वाघाला बिगलाचं जायला पक्के घाणबीन पडलेले, त्याच्यापासून ते तयार केलं ते.
काय काय तयार केलं?
ते औषध तयार केलं.
पण ती भांडण कोणाची चालू होती राजू, आणि त्याच्यामध्ये कोणाच्या भांडणांमध्ये आपल्याकडे?
चायना रे, चायनांची झाली भांडण.
चायना आणि कोणाची भांडण चालू होती?
दुसरे कोणाची ना, ते चायनामध्येच झाली ना. ती बाटली ते तयार केली, ती त्यांच्यामध्ये टाकाला.
आणि मग ती बाटली काय झाली?
ती फुटली.
उफाळली?
हा, त्यांच्या इकडं. मग तो रोग आपल्या इकडं पसरला, असं आहे.
फुटली का? अच्छा, असं झालं काय?
हा, मग ते एक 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 आपल्या इकडं आलं, यायला लागलं, मग तो आपल्या इकडं पसरला ना रोग, असा आहे ना.
आणि असं झालं काय? तुम्ही आजपर्यंत म्हणजे एवढे पावसाळे बघितलेत, एवढे उन्हाळे बघितलेत, पण ह्या वर्षी सारखी गरमी कधी होती का?
नव्हती ना अरे बाबा, या वर्षी लय गरमी आहे.
या वर्षी गरमी आहे. मग तुम्ही पुढे या थोडंसं, पुढे या.
भरपूर गरमी आहे.
गाडी येते मागे, थोडंसं पुढे या तुम्ही, इकडे या, इकडे थांबा असं.
अरे या वर्षी लय आले गरमी आहे, गेल्या वर्षी नाही होती.
जरा हा, जरा जोरात बोल ना.
या वर्षी लय गरमी आहे.
पण ती गरमी कशामुळे आहे राजू?
ते काय लोक काय जाळतात, काय करतात आणि दुसरं पण काय असं.
तो धूर कुठे जातो ते सांगा जरा आमच्या प्रेक्षकांना.
ते आकाशात जात.
आकाशात जातो, कुठे जातो पण तो धूर?
आकाशात सूर्याच्या ह्याला लागतं ते, मग ते आपल्याला.
सूर्याला काय करतो तो धूर?
अरे पण ते सूर्याला झोंबतं ना ते
हा, आता कसं बोलला?
त्याच्यामुळे आणखीन ऊन गरम येतं.
तर
ऊन जास्ती गरम झालं यावर्षी पक.
अच्छा. तर राजू भोईर यांनी हा
ऊन पक उन्हाने लोक हे झाले सगळे.
तर राजू भोईर आपल्याला सांगतात की इथे जमिनीवरती आपण पृथ्वीवरती जे काय पेटवतोय त्याचा धूर जो वरती जातो तो सूर्याला झोंबतो.
हा,
या असं आपल्याला राजू.
जमतो. मग त्याच्यामुळं ऊन जास्ती झालंय.
अच्छा.
ऊन.
मग राजू, तुम्ही पावसाळ्यामध्ये मुठे बिठे पकडायला जाता का नाही?
आणि जातो ना.
मग मुठे मुठे पकडता का चिंबोऱ्या पकडता?
मुठे पकडायला जातो आम्ही पावसाच्या. मुठे पकडायला जातो रे, चिंबोऱ्या नाही पकडायला जायत.
अशा प्रकारे राजू भोईर यांची मुलाखत इथे झालेली आहे.
<laughs>
अजून जर का काय आम्हाला अडत असेल तरी आम्ही राजू भोईर यांना विचारणार आहोत.
हा.